नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ गोट फार्म या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आता खूप कडक उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. आता जवळपास अजून एक दीड ते दोन महिने खूप कडक उन्हाळा आहे. त्यामुळं आपल्या शेळ्यांची आणि जे काय प्राणी असते ना आपल्याकडं, त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता आपण व्हिडिओ पूर्ण आपले जे चॅनल आहे ते पूर्ण शेळ्यांचे व्हिडिओ असतात, त्यामुळं आपण त्याच्या संदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, ह्या दोन महिन्या महिन्यामध्ये उष्णता खूप जास्त असल्यामुळे शेळ्यांची आणि खास करून गाभण शेळ्यांची खूप काळजी घ्या, जेणेकरून शेळ्या गाभणणार नाहीत आणि आपलं जे नुकसान होणार आहे ते नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. काय होतं आहे, उन्हाळा खूप कडक आहे. जर आपण फिरस्त शेळी पालन करत असाल तर दिवसभर उन्हामध्ये शेळ्या शेळ्या फिरवू नका. कारण आम्ही आमच्या परिसरामध्ये माझ्या जवळ मी बघत असतो की दुपारच्या पारामध्ये पण लोक शेळ्या घेऊन फिरतायत. आणि सध्या होतंय काय तुम्हाला सांगतो, फुकटचे सल्ले कोणालाही पटत नाहीत. आपण जर एखाद्याला सांगायला गेलो ना एवढ्या उन्हामध्ये नका फिरू शेळ्या तुम्ही, तर ते त्यांना पटत नाही. त्यामुळे ते विषय द्या सोडून. समज ज्याला ज्याला पटतंय ते याच्यातून काही शिकण्यासारखं ते घेतील, ज्याला नाही पटायचं ते नाही घेणार. परंतु मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत असतो, कारण मला काही अडचणी आल्या आहेत अशा. तर एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये दिवसभर शेळ्या उन्हामध्ये फिरू नका. जरी तुम्ही फिरस्त करत असाल तर सकाळी एक तास दोन तास आणि एक चारच्या नंतरच सोडा. चार वाजता पण भरपूर ऊन असतं, साडेचार पाचला जरी सोडल्या, सहा साडेसहा वाजेपर्यंत चारल्या तरी पण भरपूर होतं आहे, कारण उष्णता खूप जास्त आहे. आणि काय होतं आहे, पाण्याचं पण नियोजन व्यवस्थित करा. शेळ्यांना थंड पाणी प्यायला भेटन याची काळजी घ्या. कारण काय होतं आहे, फायबरच्या टाक्यामध्ये वगैरे पण जर उन्हामध्ये टाकी असेल तर पाणी गरम होतं आहे. त्यामुळे शक्यतो सावलीला टाकी ठेवा, त्याच्यामध्ये शेळ्यांना थंड पाणी भेटन. आणि तीन टाईम पाणी दाखवत जा शेळ्यांना. म्हणजे आपण जर रेग्युलर दोन टाईम पाजत असेल तर दुपारी पण पाणी दाखवत जा. जर ज्यांना प्यायचे ते पिते, ज्यांना नाही प्यायचे ते नाही पिणार. परंतु काय होतं आहे, आता त्यांना काय बोलता येत नाही, ते काय म्हणणार नाही आम्हाला पाणी द्या म्हणून. त्यामुळं आपण या उन्हाळ्यामुळं आता आपलं पण बघा, आपण दिवसभर पाणी किती पितो सध्या, तसं त्यांचा पण जीव आहे, त्यांना पाणी भरपूर द्या आणि सावलीमध्ये बांधा. आता माझं शेडमध्ये पण बघा, आपण शेडच्या बाहेर दहा दहा फूट जागा ठेवलेली आहे बघा, ओपन शेडच्या बाहेर. तर बाहेर पण आपण काय झालं आहे, बाहेर ऊन असताना शेळ्या उन्हामध्ये बसू नये म्हणून बाहेर पण इथं नेटची जाळी लावली पहा, नेटची जाळी लावली बाहेर. आता हे जे शेड आहे आपलं, असं तर बाहेर इथं शेळ्या उन्हामध्ये बसतात, त्यामुळं आपण हे बाहेर नेट लावलं आहे. अशा पद्धतीने काहीतरी सावलीचं जुगाड करा आणि जास्तीत जास्त शेळ्यांना सावलीला ठेवा आणि थंड पाणी प्यायला द्या. कारण काय होतंय, आपण एवढं प्राण्यांना जीव लावणार, एवढा चारा खुराक घालणार, वेळ घालणार, त्यात आपला आणि जर तीन चार महिन्याची शेळी जर आपली गाभडली तर खूप मोठं नुकसान होतंय. गावरानमध्ये जर करत असाल आपण तर गावरानमध्ये पण किती नाही म्हणणार, शेळी गाभडली तर आपलं दहा हजार रुपयाचं नुकसान होतंय. पण तेच जर आपण इतर जातीमध्ये करत असाल, बिटलमध्ये म्हणलं, याच्यातमध्ये म्हणलं, तर आपलं चाळीस पन्नास हजार रुपयाचं नुकसान होतंय दोन पिल्लं जर गेले तर. आणि शेळी पालनामध्ये ह्या बारीक बारीक गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. कारण माझी पण पाठीमागं गेल्या उन्हाळ्यामध्ये एक चार महिन्याची शेळी गाभडली होती बिटल, त्यामुळं म्हणलं आता हा व्हिडिओ काढण्याची गरज आहे. आणि एका मित्राने आपल्या कमेंट पण केली होती की सर उन्हाळ्यामध्ये शेळ्यांची कशी काळजी घ्यावी याच्यावर एक व्हिडिओ बनवा म्हणून, त्यामुळं आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो इतर ग्रुपवरती. धन्यवाद.